अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला 5 1 रुपयाच्या नाण्यांचा हा एक साधा आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला हळदीसोबत करायचा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे हळद ही आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात असते, पण आपल्याला जी ही हळद घ्यायची आहे ही आपल्याला मसाल्याच्या पदार्थांमधील घ्यायची नाही किंवा आपल्या घरात जी आहे ती हळद घ्यायची नाही. तर आपल्याला दुकानातनं किराणा मालातनं 5 रुपयाची जरी हळद आणली तरी पुष्कळ होईल अशी हळद घ्यायची आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जी हळद असेल ती हळद तुम्हाला या उपायांसाठी घ्यायची आहे. आणि 1 रुपयांचेच nane घ्यायचे आहेत. 1 रुपयांचे एक एक असे 5 nane तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि हा उपाय एकदम साधा सरळ आणि सोपा आहे. हा उपाय आहे तुम्हाला धनप्राप्तीसाठी, तुम्हाला दारिद्र्यातून बाहेर निघण्यासाठी. असंख्य असे प्रॉब्लेम येतात, असंख्य अशा खटापटी करून होतात, असंख्य असे उपाय करून होतात, तरीही लक्ष्मी स्थिर होत नाही, पैशाला पैसा लागत नाही, घरातील दारिद्र्य संपता संपत नाही, काय करावे हे कळत नाही. तर त्या लोकांनी हा उपाय करणं अगदी गरजेचं आहे. आपल्याला सर्वांना तर माहिती आहे की हळद ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी जिन्नस आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्याचप्रमाणे जर शास्त्रयुक्त पद्धतीने जर म्हणायचं म्हटलं तर हळद ही जी आहे ती रोगप्रतिकारक शक्ती तर वाढवतेच, त्यानंतर जी possitivity आहे ती निर्माण करण्याचं काम हळद करते. आपणा सर्वांना ही गोष्ट माहिती आहे. अगदी निगेटिव्हिटी दूर करण्याचं आणि possitivity पसरवण्याचं कामसुद्धा हळद करते. आपले जे कोणी स्वामी भक्त आहेत सर्वजण आपण उंबरठ्यावरती हळदी लेपन करतो. हळदी लेपन आपण उंबरठ्यावरती का करतो तर निगेटिव्हिटी बाहेरच राहावी, निगेटिव्हिटी आपल्याबरोबर आपल्या उंबऱ्याच्या आतमध्ये घरामध्ये प्रवेश करू नये यासाठी आपण उंबरठा लेपन करतो. आता काही जण रोज उंबरठा लेपन करतात, काही जण आठवड्यातून 2दा करतात, काही जण फक्त गुरुवारी करतात, काही जण महिन्यातून 2-3 वेळा का 4 वेळा करतात किंवा काही जण फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला करतात. जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार करतात, जे ते ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार करतात, काही हरकत नाही. पण उंबरठा लेपन करणं हे सुद्धा खूप लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचा असा उपाय आहे. आता उंबरठा लेपन कसं करायचं हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नेहमी सांगते. उंबरठा लेपन करताना हळद घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये गोमूत्र घ्यायचं, त्याची पेस्ट करायची आणि पहिल्यांदा उंबरा आपला एकदम स्वच्छ असा पाण्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतर ना ही जी पेस्ट आहे ती उंबऱ्यावरती आपल्याला काय करायची आहे, लावायची आहे. याला म्हणतात उंबरठा लेपन. हे जर केलं तर आपल्या घरात लक्ष्मी माता हसत आणि आनंदामध्ये येते आणि लक्ष्मी मातेने एकदा आपल्या घरात जर प्रवेश जर केला तर ती आपल्या घरातनं काढता पाया घेत नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर उंबरठा लेपन करणं लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपली दारिद्र्य दूर घालवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. उंबरठा लेपनामुळं जे आपण जे हळद उंबरठा लेपनावरती जी लावतो त्याच्यामुळे जे आपल्या घरामध्ये लक्ष्मी निगेटिव्हिटी आहे आणि अलक्ष्मी जी आहे ती पटकन काढता पाया घेते आणि जी लक्ष्मी माता आहे ती वास करते. अलक्ष्मी माता पटकन निघून गेल्याच्या नंतर ना जे आपण जे म्हणतो लक्ष्मी स्थिर होत नाही, किती पैसा आला तरी पण तो स्थिर होत नाही, तो स्थिर व्हायला सुरुवात होते. हा झाला हळदीचा पहिला उपाय. दुसरा उपाय हळदीचा सांगणार आहे तुम्हाला काय करायचं आहे. हा उपाय तुम्हाला हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? हा उपाय तुम्ही कोणत्याही वारी करू शकता. असा कोणताही फिक्स वार नाही की तुम्ही ह्याच वारी हा उपाय करावा असं. पण कसं आहे, विशेष करून जर गुरुवारी हा उपाय केला तर अत्युत्तम, कारण आपणा सर्वांना माहिती आहे गुरुवारी हळदीचा जो कोणता आपण उपाय करू, हळद ही गुरुग्रह जो आहे हा मित्रग्रह आपला आहे, हा ग्रह प्रबळ करण्यासाठी हळद खूप महत्त्वाची मानली जाते. मग हळदीमुळं आपला गुरुग्रह जर वीक जर असेल किंवा जो कमकुवत असेल गुरुग्रह तर तो प्रबळ होण्यासाठी खूप मदत होते. म्हणजे शक्यतो आपल्याला हा उपाय गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी हा उपाय केल्याने आपला गुरुग्रह इतका प्रबळ होतो की आपल्या घरात कधीही दारिद्र्य नांदत नाही, कधीही अलक्ष्मी येत नाही. नेहमी आपल्या घरामध्ये धन दौलत संपत्ती सुख शांती समाधान नांदते. म्हणून आपल्याला हा उपाय गुरुवारीच करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय लागणार आहे? यासाठी तुम्हाला लागणार आहे पिवळ्या रंगाचे छोटी छोटी 4 वस्त्र लागणार आहेत किंवा 4 कापड लागणार आहे. पिवळ्या रंगाचीच घ्यायची आहे, इथं कोणताही पर्याय नाही. तुम्हाला पिवळ्या रंगाचे छोटे छोटे अगदी ब्लाऊज पीसचे छोटे छोटे कापड जरी असेल तरीही चालेल. फक्त ही कापड तुम्ही आधी वापरलेले वगैरे नसावेत, म्हणजे रियूज करायचा नाही आहे, नवीनच कापड तुम्हाला घ्यायचं आहे. अगदी छोटे छोटे एवढे एवढे किंवा पोटल्या जरी भेटल्या, छोट्या छोट्या पिशव्या दुकानामध्ये आपल्याला भेटून जातात, त्या जरी भेटल्या तरी हरकत नाही, त्या आणायच्या आहेत. आणि त्या तुम्हाला आवश्यक आहे, म्हणजे पिवळ्या रंगाचं कापड. त्याचप्रमाणे 1 रुपयाची 5 नाणी तुम्हाला आवश्यक आहेत. आणि काय करायचं आहे तुम्हाला, हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर बसल्याच्या नंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद आणि पाणी यांची अशी पेस्ट तयार करायची आहे. हळद आणि पाणी याची घट्टसर अशी पेस्ट करायची आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ती पेस्ट केल्याच्या नंतर आपण जी 5 1 रुपयाची नाणी घेतलेली आहेत, ही 5 1 रुपयाची नाणी आपल्याला त्या पेस्टमध्ये पूर्णपणे बुडतील अशी ठेवायची आहे. दोन्ही बाजूनी नाण्याच्या हळद लागली पाहिजे आणि हळदीमध्ये ती पूर्णपणे बुडली गेली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ती पेस्ट घ्यायची आहे. आणि हे घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ती प्लेट तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायची आहे. तुम्हाला तिथेच देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर बसूनच तुम्हाला 7 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. किती वेळा? 7 वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे देवघराच्या समोर बसूनच. मग इथं तुम्ही म्हणायचं नाही की ताई 1 वेळा केलं तर चालेल का, 3 वेळा केलं तर चालेल, 5 वेळा केलं तर नाही, तुम्हाला 7 वेळाच गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर ना ते म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला 3 वेळा तुम्हाला 3 वेळा लक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे 3 वेळा आपल्याला लक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि याला काहीही काहीही पर्याय नाही. लक्ष्मी अष्टकम सॉरी महालक्ष्मी अष्टकम किंवा लक्ष्मी अष्टकम म्हटलं तरी चालेल. महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला 3 वेळा पठण करायचं आहे. इथंही काहीही हे नाही, तुम्हाला 1 वेळा 2 वेळा नाही तर तुम्हाला 3 वेळाच पठण करायचं आहे. आणि हे पठण झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हात जोडायचा आहे आणि तुमची जी इच्छा आहे की देवा हे swami आई माझी लक्ष्मी स्थिर होत नाही आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे सगळे मार्ग बंद झाले आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी होऊ दे, लक्ष्मी नांदू दे, माझ्या घरामध्ये भरभराट होऊ दे, माझ्या घरात आलेली लक्ष्मी माता कधीही रुसून जाऊ नये आणि सदैव माझ्या घरामध्ये सुख समाधान शांतता आनंद नांदू दे आणि माझ्या घरात नेहमी लक्ष्मी माता हसत राहू दे, खेळती राहू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तिथेच तुम्ही ती जी 4 वस्त्र मी तुम्हाला सांगितली होती पिवळ्या कलरची किंवा 4 कापड जे तुम्ही घेऊन बसलेले आहात ते कापड घ्यायचे आहे. इथं तुम्ही म्हणाल ताई मी कागद घेतला तर चालेल का? नाही, कागद घ्यायचा नाही, तुम्हाला कापडच घ्यायचं आहे. एक कापड घ्यायचं पहिल्यांदा, त्या कापडामध्ये तुम्हाला काय करायचं, 1 रुपयाचं नाणं तिथून काढायचं आहे. 5 नाणे आहे त्यापैकी 1 रुपयाचं एक नाणं तुम्हाला त्यातून काढायचं. ते तुम्हाला काय करायचं आहे, त्या जे कपडा आहे त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याची पुन्हा एक पोटली बांधायची. त्यानंतर ती पोटली तुम्हाला घरातील एका कोपऱ्यामध्ये ठेवायची. आपल्या घराला 4 कोपरे असतात, अगदी 10 बाय 10ची जरी रूम असेल तरी 4 कोपरे असतात आणि अगदी तुमचा बंगला जरी असेल तरी 4 कोपरे असतात. आपल्याला घरातील एका कोपऱ्यामध्ये ते ठेवायचं आहे. परत दुसरा 1 रुपयाचं नाणं घ्यायचं, ते दुसऱ्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. ते नाणं पण तुम्हाला काय करायचं आहे, घराच्या दुसऱ्या कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. तिसरं नाणं घ्यायचं आहे, ते तिसरं नाणं तिसऱ्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्याची पण पोटली तुम्हाला घराच्या तिसऱ्या कोपऱ्यात ठेवायची. चौथं नाणं घ्यायचं, ते चौथं नाणं चौथ्या कापडामध्ये बांधायचं आणि चौथ्या कोपऱ्यात ठेवायची. आणि जे एक नाणं उरेल 1 रुपयाचं ते त्या प्लेटमध्ये तसंच ठेवायचं आहे. त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढं सांगते. पण ही जी 4 नाणी आहेत ही 4 नाणी अशा ठिकाणी ठेवायची आहे की त्याला कुणाचाही पायाचा स्पर्श झाला नाही पाहिजे, ते कुणालाही सहजरित्या दिसलंही नाही पाहिजे. तुम्ही अगदी ते खाली खाली जरी ठेवलं तरी हरकत नाही किंवा वरती कुणाला न दिसेल अशा ठिकाणी. मग तुम्ही म्हणाल ताई कसं शक्य आहे, आम्ही ते चिटकवलं तर चालेल का? नाही, चिटकवायचं वगैरे नाही आहे भावांनो बहिणींनो. एखादी वस्तू असेल, समजा कबड असेल एखाद्या कोपऱ्यामध्ये, तर त्या कोपऱ्यातील कबडमध्ये जरी ठेवलं किंवा कबडवरती जरी ठेवलं तरी चालेल, किंवा एखाद्या ठिकाणी पोटमाळा असेल वरती तर पोटमाळा जरी ठेवलं तरी चालेल. फक्त कोपऱ्यांमध्ये ठेवायचं आहे 4 दिशेंना 4 नाणी. त्यानंतरनं काय करायचं, जे एक नाणं उरलेलं आहे त्या एक नाण्याने तुम्हाला काय करायचं आहे, रोज सकाळी तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतरनं, देवपूजा झाल्याच्या नंतरनं दरवाजा उघडायचा, उंबरठा लेपन करायचं. उंबरठा लेपन करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एका दुसऱ्या प्लेटमध्ये पुन्हा हळदीचं पाणी तयार करायचं आहे. हळद घ्यायची चिमूटभर, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि घट्टसर म्हणजे एकदम जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही अशी पेस्ट तयार करायची आणि उंबऱ्याच्या बाहेर घरामध्ये आतमध्येच उभं राहायचं आणि त्या 1 रुपयाच्या नाण्याने उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला काय करायचं आहे ते पाणी शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे ते पाणी तुम्हाला घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे आणि जी तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा ते नाणं त्याच पाण्यामध्ये तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर ठेवायचं आहे. हे नित्यनियमाने तुम्हाला हे रोज करायचं आहे. तुम्ही म्हणाल ताई एक दिवस केलं एक दिवस नाही केलं तर चालेल का? नाही भगिनींनो, हे तुम्हाला रोज करायचं आहे. हां, तुम्ही हे फक्त कधी स्किप होणार, ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म असेल त्या दिवस 4 किंवा 5 दिवस तुम्ही हे स्किप करू शकता. ज्यावेळेस तुमच्या घरात विटाळा असेल त्यावेळेस तुम्ही हे स्किप करू शकता. ज्यावेळेस तुमच्या घरात सुतक वगैरे असेल त्यावेळेसच फक्त यामध्ये काय होईल, यामध्ये विलंब येईल किंवा ही म्हणजे हे करणं तुमचं थांबेल. पण इतर वेळेस तुम्हाला पुन्हा रोजच्या रोज ते हळदीचं पाणी बदलायचं आहे आणि रोजच्या रोज तुम्हाला काय करायचं आहे, हे नवीन पाणी करायचं आहे आणि त्या नवीन पाण्यामध्ये तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये तो रुपया ठेवायचा आहे आणि घराच्या बाहेर आणि घरामध्ये तुम्हाला ते शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठा लेपन हे शक्य झाले तर रोजच्या रोज करत चला, अगदी खूप छान आहे. हे जे 1 रुपयाचं नाणं आपण ज्यामध्ये ठेवतो त्या पाण्याने जरी केलं तरीही चालेल. कारण कसं आहे, हळदीमुळे हळद ही माता लक्ष्मीला आपणाला सर्वांना माहिती आहे अतिशय प्रिय आहे. हळद त्याचप्रमाणे कुंकू यामुळे लक्ष्मी माता आकर्षित होते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हळदीचं पाणीचा हा उपाय आणि 1 रुपयाच्या नाण्याचा हा उपाय खूप प्रभावी आहे. तुम्ही जे म्हणता ना ताई लक्ष्मी स्थिर होत नाही, तर ही लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होईल. ज्या दिवशी तुम्ही उपाय कराल त्याच दिवसापासून तुम्हाला बदल जाणवेल. अगदी कामधंदा ज्या लोकांना लागत नाही त्यांना सुद्धा कामधंदा लागेल, तुमच्या घरात लक्ष्मी यायला सुरुवात होईल. आता ती नाणी ठेवल्यात बरोबर की नाही, 4 दिवसांना 4 ठेवल्यात, तर त्या नाण्यांचं काय करायचं ताई? तर पहा, ज्या दिवशी तुम्हाला कामधंदा लागेल, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल आणि तुम्हाला असं वाटेल की हा बाबा आत्ता माझ्या घरात लक्ष्मी यायला सुरुवात झालेली आहे, माझं दारिद्र्य थोडं थोडं कमी व्हायला लागले, त्यावेळेस तुम्हाला ज्या पहिल्या कोपऱ्यातलं नाणं ठेवलं किंवा तुमच्या जर लक्षात नसेल कधी कोणतं ठेवलं काही हरकत नाही, एका कोपऱ्यातलं नाणं घ्यायचं, ते सोडायचं आणि पुन्हा लक्ष्मी मातेच्या समोर किंवा स्वामीसमोर जाऊन बोलायचं की आई माझ्या घरात आज लक्ष्मी माता नांदायला म्हणजे खेळायला लागली आहे, व्यवस्थित हसत वगैरे आहे, मी पूर्णपणे समाधानी आहे असं म्हणायचं. आणि ते 1 रुपयाचा नाणं एखाद्या गरजूला किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचं आहे. हे झालं पहिला. दुसऱ्या नाण्याचं काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आपली लक्ष्मी घरात स्थिर व्हायला लागलेली, म्हणजे स्थिर होणं म्हणजे काय, आपले आजारपणं कमी झालेत, आपले कर्ज जे हप्ते वगैरे आहेत ते कमी झाले, त्याचप्रमाणे आपले नको ते खर्च कमी झालेले आहेत, असं आपल्याला ज्यावेळेस तुमच्या मनाला वाटायला लागेल त्यावेळेस तुम्हाला ते नाणं खोलायचं आहे, तेही एखाद्या गरजू लोकाला तुम्हाला दान करायचं आहे. त्यानंतर तिसरं नाणं कधी हे करायचं, तिसरं नाणं तुम्हाला ज्यावेळेस असं वाटेल की माझं आज माझी नोकरी स्थिर झाली, माझा व्यवसाय स्थिर झाला, माझ्या घरात आता लक्ष्मी आलेली आहे, ती कधी कुठेही जाणार नाही आणि माझ्या घरातलं दारिद्र्य दुःख हे पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि मी खूप समाधानी आहे, असे ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्हाला ते तिसरं नाणं काढायचं आहे, महालक्ष्मी समोर म्हणा किंवा आई swami आईसमोर जाऊन तुम्हाला बोलायचं आहे, मी आज समाधानी आहे असं तुम्हाला बोलून ते तिसरंही नाणं तुम्हाला एखाद्या गरजूला दान करायचं आहे. चौथं नाणंही तुम्हाला तसंच करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता मला सर्व सुखसोयी भेटलेल्या आहेत आणि आता मी पूर्णपणे समाधानी झालेलो आहे आणि माझ्याकडे एवढा पैसा आलेला आहे की आता मला कशाचीही हे नाही आहे, म्हणजे कसलाही मोह अपेक्षा नाही आहे, मी आज माझ्या जीवनामध्ये सुखी समाधानी आहे. माणसाचं असं आहे भगिनींनो, swami भक्तांनो, माणूस कधीच समाधानी होत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण आपल्या मनाला एक लेवलला असं होतं की बाबा आज मी खुश आहे, आज मला सर्व काही मिळालं आहे, माझ्याकडे गाडी, बंगला, पैसा पाणी, संपत्ती, मुलांचं शिक्षण, नोकरी पाणी सगळं व्यवस्थित झालेलं आहे. हा एक क्षण येतो एक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आणि समाधान मानणं हे आपण शिकलं पाहिजे. त्यावेळेस काय करायचं, ते चौथं नाणं काढायचं आणि एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं. आणि तो जो 1 रुपया आहे तुमच्या याच्यामध्ये प्लेटमध्ये तुम्ही जे रोज हळदीचं पाणी बदलून जो ठेवता तो तसंच तुम्हाला जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्याकडनं ही सेवा सुरू ठेवायची. आणि त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस तुमच्या घरातले कोणीही ही सेवा केली तरीही हरकत नाही, पण ही सेवा खूप प्रभावी आहे. ह्या सेवेचे खूप सारे अनुभव आहेत, खूप सारे असे म्हणजे हे आलेले आहेत, अनुभव आलेले आहेत की याच्यामुळं खूप लोकांना कामधंदा, लक्ष्मी, धनदौलत, संपत्ता सर्व काही मिळत आहे. फक्त possitivity ठेवून तुम्ही हे उपाय करा, 101% होतात. आता काही लोक म्हणतील ताई फक्त हे असे उपाय जर केले तर कामधंदा करायची गरज नाही, लोक रात्रीच श्रीमंत होते. असं नाही swami भक्तांनो, असं काहीच होत नाही. कारण कसं आहे, आपल्याला कसं आहे, कर्म हे करावं लागणार, काम हे करावे लागणार, पण ते करता करता आपल्याला जर भक्तीची, जर आशीर्वादाची जर साथ जर भेटली तर आपल्या याच्यामध्ये प्रगतीमध्ये अजून वाढ होते आणि आपल्यावरती जे काही संकटे वगैरे येतात त्याची तीव्रता कमी होते. म्हणून आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे आहेत. साधू संतांनाही जे भोग चुकले नाहीत ते आपल्यालाही चुकणार नाहीत, पण हे छोट्या मोठ्या उपायांमुळं आपलं काय होते, जे काही आपल्यावरती जी पीडा वगैरे, नजरदोष, बाधा वगैरे ज्या आहेत त्या कमी प्रमाणामध्ये आपल्याला सोसाव्या लागतात. आणि हे छोट्या मोठ्या उपायातून आपल्या घरात लक्ष्मी निश्चितच नांदेल. आणि तुम्ही मला निश्चित सांगाल की ताई आमच्या आयुष्याचं सोनं होत आहे तू सांगितलेल्या उपायामुळं आणि खूप सारा बदल घडत आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाहीत त्या घरामध्येही लक्ष्मी नांदायला सुरुवात होईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swami समर्थ महाराज की जय.